हाय मंडळी, मी बनवणार आहे कैरीची चटणी. त्यासाठी मी लाल मिरच्या, सुक्या मिरच्या घेतल्या, त्याचे देठ काढून घेत आहे आणि पाट्यावर बनवणार आहे. बघा, देठ सर्व मिरच्याचे मी काढून घेते. उन्हाळा असल्यामुळे कैरीची चटणी एकदम छान लागते तोंडी लावायला. चपाती भाकरी बरोबर तर एकदम टेस्ट लागते. मिरच्यांचे देठ काढून झाले. लसूण घेतलाय मी एक कांडी, लसूण पण साफ करून घेते. गावचा लसूण आहे, शेतातला लसूण पण गावरानच आहे. हे बघा, बघू शकताय, चोळायची गरज सोलायची गरज पडली नाही, लगेच सोलून झालाय. मिरच्या जास्त होत्या त्यामुळं मी जरा कमी करते, जास्त तिखट मुलं खात नाहीत. चवीपुरतं मीठ घेते. तीन ते चार फोडी मी कैरीच्या घेतल्यात, त्याच्या साली काढून घेते. साली काढली की चटणी लवकर वाटल्या जाते. कैरीला हळद मीठ ठेव लावून ठेवलेलं, त्यामुळे कैरी आंबट लागत नाही. कर बंद बंद कर ना, बंद कर ना, थांबव ना.
चालूच. अरे यार, डबल करावं लागेल.
चालेल. मी बनवणार आहे कैरीची चटणी. त्यासाठी मी तीन ते चार फोडी कैरी घेतले आणि सुक्या मिरच्या घेतल्या. मिरच्यांचे देठ काढून घेतले. एक काडी लसूण घेतलाय. चवीपुरतं मीठ घेते. आणि मी हे पाट्यावर वाटणार आहे. पाटा स्वच्छ धुवून घेते चटणी वाटण्यासाठी. सकाळी मसाला वाटलेला आहे त्यामुळं. आणि पाट्यावरची चटणी एकदम चवीला छान लागते. मिरच्या आणि मीठ टाकून घेते.
मिठानं लगेच मिरच्या एकदम चटणी बारीक होते. पाणी लावून वाटायला लागते म्हणजे लवकर तयार होती. कैरीची चटणी म्हणलं की तोंडाला कोणाच्या पण पाणी सुटतंय. कैरी बघितली बघितली की लसूण आणि कैरी टाकून घेत आहे. कैरीच्या साली काढून घेतलेल्या मी.
हे बघ चिमणी, हे बघ बाळू मामा. बापरे. एक दोन तीन चार पाच सात.
तर आता चटणी एकदम बारीक वाटून झाली. आता मी काढून घेत आहे. कलर पण एकदम लालसरीत आलाय. चटणी कांदा टाकून परतण्यासाठी मी चूल पेटवून घेतली आणि तवा ठेवते चुलीवर आणि चटणीसाठी एक कांदा कापून घेत आहे. कांदा कापूस तर तवा तापून होतोय. कांद्यात टाकली चटणी मस्त कांद्याची चटणी सारखी एकदम टेस्टी येते. भाकरी बरोबर छान लागते. आपल्याला आता तेल टाकून घेत आहे. तेव्हा एक कांदा कट करून घेतलाय. बघा तवा कांदा मस्त परतून झालेला आहे. आता मी त्यात चटणी टाकून घेत आहे. जाळ जास्त लागलाय त्यामुळे जरा जाळ कमी केलाय. आता चटणीचं पाणी सगळं कमी झालेलं आहे. आपली कैरीची चटणी, कांदा कैरीची चटणी तयार झालेली आहे. आता मी काढून घेत आहे. काकू राही द्यायली कशाला घासू.
हा उतरता पकडी न घर झाले घासून दिला लागणार चपाती यायला.